छत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय भवानी! भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे! वन विभागाची मनमानी, वन विभागाची मनमानी, वन विभागाची मनमानी! शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे, शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे, शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे! आले फुले निलंबन,
झालंच पाहिजे.
आले फुले निलंबन, आले फुले निलंबन, आले फुले यांचे करायचे काय? आले फुले यांचे करायचे काय? आले फुले यांचे करायचे काय? निलंबन, निलंबन झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. शिवराय, छत्रपती शिवरायांच्या भूमीला प्रथमतः वंदन करतो. आज आळेफाट्याच्या सुवर्णमध्य ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला हार घालून बिबट हल्ला आणि वन अधिकाऱ्यांची असलेली मनमानी या बाबतीमध्ये आता उपोषण छेडलेलं आहे. आज शासनाकडे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करणार आहोत. आजचं हे आंदोलन छेडण्याचं एकमेव कारण, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या लोकांची आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बजावली पाहिजे, ती सुरक्षितता लक्षात न घेता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले का? तर आमच्या अधिकाऱ्यांशी संघर्ष केला, त्यांच्याशी झटपट झाली, त्यांच्याशी वादविवाद झाला. कोणीतरी म्हणते का कोणीतरी बाबा तिकडून लाकडाच्या काठ्या आणल्या, तलवारी आणल्या. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने बनाव करायचं कारण काय? आणि तुमचं एवढं कौतुक करायला आम्ही मोकळे नाहीये वन अधिकाऱ्यांचे. तुम्हाला फार कौतुक कौतुक करून घ्यायचं असेल तर स्वतःच्या घरात बायका पोरांजवळ जाऊन करा ना. जिथं शेतकरी मेले, जिथं मुलं बाळं मरत चालली, तुम्ही आम्हाला कौतुक सांगायला लागले. हिंमत कशी झाली वन अधिकाऱ्यांची गुन्हे दाखल करायची हिंमत? मोगलाई माजली. पिंपरी पेंढरामध्ये हे गुन्हे दाखल झाले म्हणून जेव्हा दुसऱ्या दिवशी जेव्हा गाव बैठक घ्यायला लागले, तर आमचे पोलीस अधिकारी आणि संबंधित वन अधिकारी एकत्र येऊन अधिकारी, तुम्ही शेतकऱ्यांना काय मूर्ख समजता काय?
की इथे तुम्ही आज गाव बैठक घेऊ नका, आचारसंहिता चालू आहे, नाहीतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील. या जर तुम्ही तुमच्या खरंच जर तुम्ही आईबापाचे पोटचे असाल तर इथे गुन्हे दाखल करायला नाही. शरद सोनवणे बसलेला आहे. तुम्ही लोकांना घाबरवायला निघाले या भारत मातेच्या सुपुत्रांना. म्हणजे ही तुमची दादागिरी किती दिवस सहन करायची? अहो नशीब तुमच्या बरोबर नुसता संघर्ष झालाय, झटपट झाली आहे. तुम्हाला एखाद्याचा बळी घेतला नाही या संपूर्ण असलेल्या समूहाने. काय समजताय तुम्ही सगळे मंडळी? आणि हे जे सातपुते जे गृहस्थ अमोल सातपुते नुसते इन करून फिरतात, त्यांना थोडी सुद्धा शरम वाटू नये. अहो शरम वाटली असती तर या 3 वर्षामध्ये चांगला बंदोबस्त केला असता. चाकण आणि आळंदीला 100, 150, 200 लोक अशीच बसून आहे. एखाद्याने शासनाशी पत्रव्यवहार केला असता, मला दाखवा त्यांनी पत्रव्यवहार की जुन्नरचे बिबटचे हल्ले वाढतायत. ते त्यांच्या तोंडाने सांगतात की 500 पेक्षा अधिकची मोजदाद आहे. जर 500 पेक्षा अधिकची मोजदाद तुम्ही तुमच्या तोंडाने सांगतायत, एक जबाबदार अधिकारी, मग तुम्हाला तिथे बसलेले मोकळे बसलेले हे असे फुकटचे जे अधिकारी आहेत ते 200-250 लोक तुम्हाला तिकडून इकडे वळवायला नको. ते तिथे माशा मारत बसले चाकणला, आळंदीला, मंचरला, खेडला माशा मारत बसले अक्षरशः फुकटचे पगार खातायत सगळे. अशा लोकांना लाज नको वाटायला? तर काय चाललंय? तुम्हाला भावना नाही, तुम्हाला संवेदनशीलता नाही. अहो एक तरुण मुलगा येतोय काय, मरतोय काय, एक शेतातली बाई आमची मरते काय, आमचं छोटं छोटं बाळ 3 वर्षाचा 5 वर्ष त्याच्या त्याच्या त्याला उचलून बिबट नेतोय काय, त्याला मारून टाकतोय काय, काय तुम्हाला थोडं सुद्धा वाटत नाही? आणि आज तुम्ही त्याच्यावर काय, आणि या तालुक्याच्या आमदारांना माहित नाही, म्हणजे तालुक्याच्या आमदारांना प्रशासन जुमानत नाही, तुम्हाला न विचारता गुन्हे दाखल केले काय? माझं असं म्हणणं की ही चूक आहे. एक तर या अधिकाऱ्याचं निलंबन व्हायला पाहिजे. मी आज कुठंही कोणताही अन्नाचा घास न खाता सकाळपासून पाण्यावर माझं बेमुदत आमरण या ठिकाणी चालू करत आहोत. आणि मेहरबानी करून हे राजकारण कोणी करू नये. सर्वांनी इथं यावं, जे जे विविध पक्ष आहेत त्यांनी इथं यावं. या जुन्नर तालुक्याची आपली जी मजबूत एकत्रीकरण जे आहे त्या एकत्रीकरणाचा एक सुंदर अशा पद्धतीचा आरसा महाराष्ट्रापुढे जायला पाहिजे. संकट समय जुन्नर एकत्र येऊ शकतं हा मेसेज आपल्याला संपूर्ण तमाम महाराष्ट्राला दिला पाहिजे. मी पत्रव्यवहार करणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, इथं पत्रव्यवहार करणार इथं बसले जागेवरून, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, विशेष म्हणजे सुधीर मुनगंटीवार या खात्याचे परोक्ष अधिकारी आहे. साहेब तुम्ही चांगले आहात, तुम्ही चांगलं काम करताय, बिबट सापडलं तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आम्हाला माहित आहे.
आज ना उद्या ते आपण चालू करू. पण बिबट सफारी हा फक्त आणि फक्त आमचा जो स्रोत आहे तो फक्त उपजीविकेचा आहे किंवा आमच्या सर्व लोकांचा रोजगार वाढीचा आहे. त्याच्यामध्ये त्या पहिल्या फेजमध्ये फक्त त्या ठिकाणी 60 बिबटे जातील. मला मान्य आहे, 60 बिबट म्हणजे आपल्याला इथं होणारे हल्ले थांबवता येईल अशातला भाग नाही. पण 2018-19 जो पत्रव्यवहार आम्ही शासनाशी केला होता माझ्या आमदारकीच्या शेवटच्या टप्प्यात, की या माणिकडोहची जी जागा आहे ती माणिकडोहची जागा जलसंपदाची तुम्ही आमच्याकडे दिली पाहिजे बिबट व्यवस्थेमध्ये, आणि ती फॉरेस्टची ती जागा घेऊन तिची काय असेल ती किंमत ठरवून त्याच्यावर तातडीने पैसा टाकला पाहिजे आणि त्यावर पैसा टाकून आम्हाला तिथं 300 पेक्षा जास्तीचे बिबट आम्हाला त्या निवारा केंद्रामध्ये वाढवले पाहिजे. आम्ही बिबट्याच्या विरोधात नाही. बिबट हा आमचा ह्या ठिकाणचा जो वन्य प्राणी आहे तो आमचा मित्र आहे, संघर्ष जरूर आहे, पण त्याची जी आता चाल बदललेली आहे त्याच्या दरम्यान जे वन खातं आहे ते काय करते, काय उपाययोजना आहे? अधिकारी वाढवत नाही, पिंजरे वाढवले नाही. अहो 300 पिंजरे पडायला पाहिजे आतापर्यंत या तालुक्यामध्ये. काय चालवले हा सगळा गोंधळ? तर दुसरी गोष्ट म्हणजे त्या धनगर समाज जो आज आमचा जो फिरणारा समाज आहे, तो हिंडणारा समाज आहे, त्या धनगर समाजाला जीव मुठीत घेऊन रोज ती त्याची असलेली मेंढरं घेऊन काम करावं लागतं शेतकऱ्यांबरोबर. तो शेतकऱ्यांचा मित्र आहे धनगर, आणि अशा त्याच्या वाड्यावर ती त्याची 2 कुत्रे किती संरक्षण करणार हो धनगराची. तुमच्याकडे साधी मागणी केली होती मागच्या वेळेला आमचे सहकारी संतोष घोटले यांनी, त्या समाजाचं ते नेतृत्व करतात. त्या गोष्टीला 2 महिने झाले की तुम्ही कमीत कमी 1 किलोमीटर आवाज येईल अशी लांब पल्ल्याची बंदूक त्या सर्वांना द्या. त्याच्यापासून काय हानी आहे, त्याच्यापासून काय त्रास आहे, काय केलं सातपुतेने त्यांच्यावर? परंतु एक सुद्धा अजूनपर्यंत आवाजाची बंदूक सुद्धा त्या वाड्यांना दिलेली नाही. अहो धनगरांच्या वाड्यांचं रजिस्ट्रेशन करा, त्यांना प्रत्येकाला बंदूक देऊन टाका. जे बिबटे तुम्ही आता या 8 दिवसामध्ये 8 ते 9 बिबटे पकडले, अहो इथून मागे जे बिबटे पकडले ते सगळे बिबटे तुम्ही माळशेजच्या घाटामध्ये सोडले. तुमच्या खात्यामध्ये माझे सगळे अधिकारी मित्र आहेत, पण ते सगळे सांगत असतात हे तुम्ही काय वागताय, काय भीमाशंकरच्या जंगलात नेऊन सोडले. अहो या सर्व लोकांना तुम्ही चंद्रपूरला नेऊन सोडा. तुमचा एक पत्र व्यवहार दाखवा तुम्ही की तुम्ही नागपूरशी केलाय, तुम्ही मुंबईशी केलाय, की मला ही बिबट जे आम्ही पकडले ते आम्हाला लांबच्या अभयारण्यामध्ये घेऊन जायची, असं एक सातपुत्याने मला पत्र दाखव, एक सिंगल. अहो काय पडलेलं नाही अधिकाऱ्यांना, आणि कोणाशी नीट वागत नाही, कोणाशी नीट बोलत नाही. आणि मर्द आहे का सातपुते, हे काय मर्द आहे का? नामर्दाची अवलाद ज्या वेळेला अशी घटना घडते, अहो लोक तुमची आहे, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहे, मग कशाला 50-60 पोलीस घेऊन येता संरक्षण घ्यायला? तुम्हाला स्वतःला संरक्षण घेऊन यायचं जनतेमध्ये. आणि ज्या लोकांना आज सुरक्षित नाही त्या लोकांसोबत तुम्ही रुबाब करता.
मी कालपर्यंत त्यांना खूप हलक्यामध्ये घेतलं होतं, म्हटलं आज सुधरेल, उद्या सुधरेल, पण मी बिलकुल सुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या वागण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करतो. खतखत आहे लोकांच्या, सर्वांच्या मनामध्ये खतखत आहे आणि ते खतखत संपवायची असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर निलंबन व्हायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्यांच्यामुळे एवढी माणसं मेले, ते गुन्हेगार आहेत, त्यांनी काहीच उपाययोजना केलेली नाही. आताशी ते तोंडी सांगतायत की आम्ही ती जागा जी घेतली त्याचे पैसे आता भरतोय. तीन तीन वर्ष, तीन तीन वर्ष तुम्हाला लागतात एखादी गोष्ट करायला. आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे, तो गुन्हा दाखल करून त्याचं निलंबन व्हायला पाहिजे. आणि विशेषत्वाने इथे आम्हाला शेतकऱ्यांना सकाळची थ्री फेज लाईट ही मिळालीच पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. मी हे सगळे मुद्दे याच्यावर आज घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सामुग्री वाढली पाहिजे, धनगर समाजाला बंदूक मिळाली पाहिजे, आम्हाला वन खात्याने सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की हे जे बिबट पकडणार ते तुम्ही लांब नेऊन सोडले पाहिजे, हजारो किलोमीटर लांब नेऊन सोडा. दुसरी महत्वाची गोष्ट की इथं जे काय संपादित ते आमचं क्षेत्र करायचं आहे ते आम्ही फॉरेस्टला, जलसंपदाचं फॉरेस्टला मिळालं पाहिजे आणि थ्री फेज लाईट ही आम्हाला मिळाली पाहिजे. महत्वाचे 8 जे मुद्दे आहेत ते जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक सुद्धा कण खाणार नाही. माझी मेहरबानी करून विनंती आहे. खरं तर मध्ये निवडणूक चालू होती, मी त्यावेळेला पण इशारा केला होता की 14 तारखेनंतर मात्र मला नाईलाजाने या आंदोलन चढावं लागणार आहे. मी काळवाडीला ही गोष्ट बोलली, त्याच्यानंतर पेपरी बॅनरचा हा किस्सा घडला, पण त्याच्यानंतर फार आता ही मुजोरी माजवली हो या तालुक्यामध्ये. तालुक्यात कोणी वालीच राहिला नाही का असा मोठा प्रश्न पडलाय. हिंमत कसा करतो एखादा अधिकारी शेतकऱ्या गुन्हे दाखल करायचा? काय कौतुक आहे का? माझ्या बाईला पकडलं, माझ्या बाईला थोडासा गळा दाबला लोकांनी, आणि काय कौतुक आहे? अधिकाऱ्यांचं कौतुक करायला आला बाबा तू इथं. त्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायचं असेल तुझ्या घरी जा आणि इथं आम्हाला मात्र काम करू द्या. त्या अधिकाऱ्याचं निलंबन व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. तोपर्यंत काही जरी झालं तर इथलं हे आंदोलन मी बिलकुल सुद्धा सोडणार नाही. हे बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. हे मी छत्रपती शिवरायांच्या आणि माझ्या मातीच्या आणि माझ्या शेतकऱ्यांच्या साक्षीने सांगतो आपल्या सर्वांना.